News24 Shivneri, निर्भीड सत्याचा बुलंद आवाज.
तब्बल 32 दिवसांच्या प्रदीर्घ कालावधीनंतर जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज पालखी सोहळा देहूमध्ये. टाळ मृदुंगाचा निनाद, माऊली तुकारामाचा अखंड जयघोष, विविध वाद्यांचा गजर, रांगोळीच्या पायघड्या व फटाक्यांची आतिषबाजी अशा चैतन्यपूर्ण वातावरणामध्ये जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज आषाढी वारी पालखी सोहळा बुधवार दिनांक 31 जुलै रोजी सायंकाळी हजारो वैष्णवांच्या साक्षीने देहूमध्ये विसावला. तब्बल 32 दिवसांच्या प्रदीर्घ कालावधीनंतर तुकोबांची भेट झाल्यामुळे गावकऱ्यांचे तसेच भाविकांचे डोळे पाणावले होते. जगद्गुरू तुकाराम महाराजांची पालखी देहू नगरीत येण्यापूर्वीच वेशीवर ढोल ताशांच्या गजरात व हजारो भाविक पालखीच्या सामोरे जाऊन पालखीचे स्वागत केले. पालखीचे महाद्वारातून मंदिरात प्रवेश झाला.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, हो ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम,
तसेच तुकाराम महाराजांची आरती घेण्यात आली. तुकोबांच्या पालखीची मंदिर प्रदक्षिणा केल्यानंतर विना मंडपात पालखी स्थिरावली.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, माऊली माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली, ओ ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.